तोळ राशीचा राशी अधिपती ग्रह स्वामी ग्रह आहे शुक्र परंतु मंगळ आणि शुक्र हे स्वभावाने पूर्ण विरुद्ध मानले जातात एकीकडे मंगळ म्हणजे उग्रता पराक्रम आणि संघर्ष तर दुसरीकडे शुक्र म्हणजे सौंदर्य प्रेम आणि संतुलन जेव्हा हे दोन ग्रह एकत्र येतात तेव्हा हा कालावधी बनतो जोश आणि आकर्षणाचा साहस आणि संतुलनाचा संघर्ष आणि यशाचा असा हा अद्भुत संघ म्हणतो पण तुळ राशीच्या जातकांसाठी या वेळेतील सर्वात मोठी आनंदाची बातमी अशी आहे की पुढील पंचेचाळीस जीवनात भाग्यवृद्धी नवीन संधी आणि विशेष आशीर्वाद घेऊन येणार आहेत आपण जाणून घेणार आहोत तुळ राशीवरील मंगळ महागोचराच्या पाच सर्वात मोठ्या भविष्यवाण्या ज्या तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकतात पहिली भविष्यवाणी आहे आर्थिक उन्नती आणि नवीन उत्पन्न स्त्रोत तुळराशीच्या जातकांसाठी तेरा सप्टेंबरपासून सुरू होणारा मंगळाचा हा महागोचर आर्थिक दृष्टिकोनातून एखाद्या वरदानासारखा ठरणार आहे आजवर तुमच्या आर्थिक आयुष्यात जो ठप्पपणा विलंब किंवा असंतुलन निर्माण झाला होता तो आता हळूहळू नाहीसा होऊ लागेल जणू कोरड्या जमिनीवर अचानक जीवनदायी पावसाची सर आली आहे असे भासेल मंगळाची तेजस्वी ऊर्जा तुमच्या आर्थिक आयुष्यात नवीन जोश आत्मविश्वास आणि संधी निर्माण करेल हा काळ फक्त एका उत्पन्न स्रोतावर अवलंबून राहण्याचा नाही तर अनेक नवीन मार्ग आणि संधी तुमच्या समोर उघडतील तुम्ही नोकरीत असाल व्यवसाय करत असाल कला क्षेत्रात असाल किंवा फ्रीलान्सिंग करत असाल प्रत्येक क्षेत्रात मंगळ तुमच्यासाठी बहुस्तरीय कमाईचे मार्ग निर्माण करेल जे कौशल्य किंवा प्रतिभा तुमच्यात दडून राहिली होती ती आता जागृत होणार आहे मंगळ तुमच्या मनात ती प्रेरणा निर्माण करेल की तुम्ही तुमचे कौशल्य आणि कला नवीन रूपात जगासमोर सादर करावी आणि त्यातून तुम्हाला लाभ मिळावा ऑनलाईन प्रोजेक्ट पार्ट टाइम काम भागीदारीचे व्यवहार किंवा नवीन गुंतवणूक अशा सर्व क्षेत्रातून पैसा आणि समृद्धीचे मार्ग तुमच्यासाठी उघडतील या पंचेचाळीस दिवसात तुळ राशीच्या जातकांसाठी आर्थिक स्थैर्य हे केवळ एक स्वप्न राहणार नाही तर तो तुमच्या जीवनातील नवीन अध्याय ठरेल मंगळ तुमचा आर्थिक पाया अधिक मजबूत करेल आणि तुम्हाला शिकवेल कशी आपली ऊर्जा योग्य दिशेने वापरून जीवनात समृद्धी आणि सन्मान मिळवता येतो दुसरी भविष्य आहे अपूर्ण स्वप्नांची पूर्तता आणि इच्छांची फलश्रुती प्रिय तुळराशीच्या जातकानो मंगळ महागोचराचा दुसरा परिणाम थेट तुमच्या हृदय आणि आत्म्याशी संबंधित आहे प्रत्येकाच्या जीवनात काही अपूर्ण स्वप्ने काही अधुरी इच्छा असतात वेळेअभावी परिस्थितीमुळे किंवा आत्मविश्वासाच्या कमतरतेमुळे ती पूर्ण होऊ शकत नाहीत तुम्हालाही अनेकदा वाटले असेल की एखादे विशेष काम करावे एखादे स्वप्न साकार करावे पण नेहमी असे भासले असेल की वेळ योग्य नाही किंवा परिस्थिती साथ देत नाही आता मात्र तो क्षण आला आहे जेव्हा तुमच्या दडपून राहिलेल्या इच्छा आणि स्वप्नांना पंख फुटणार आहेत मंगळाची प्रखर आणि प्रेरणादायी ऊर्जा तुमच्यात असा आत्मविश्वास निर्माण करेल की जे स्वप्ने तुम्ही वर्षानुवर्षी मनात जपली होती ती आता प्रत्यक्षात पूर्ण होऊ लागतील हा काळ तुमच्या जीवनात एखाद्या नव्या पहाटेचा आरंभ करेल या इच्छा अनेक स्वरूपात पूर्ण होऊ शकतात कदाचित तुम्ही खूप दिवसांपासून परदेश प्रवासाचे स्वप्न पाहत असाल आणि अचानकच तो अवसर तुमच्या दारात येऊन ठोकेल कदाचित तुम्हाला नेहमीपासून कलेत आपले नाव कमवायचे असेल किंवा नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल आता ते स्वप्न सत्यात उतरण्याची वेळ आले आहे काही तुळ राशीचे जातकांसाठी हा काळ शैक्षणिक यशाची सुवर्ण जो अभ्यासक्रम अपूर्ण राहिला होता जी परीक्षा अर्धवत सोडावी लागली होती किंवा जी तयारी बराच काळ थांबली होती ती आता पुन्हा सुरू होऊन उत्तम निकाल देईल काहींसाठी हा काळ जुने नाते संबंध पुन्हा जोडण्याची तुटलेली नाती सावरण्याची आणि मनातील भावनिक अपूर्णता भरून काढण्याची संधी घेऊन येईल सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आता केवळ इच्छा पुरेशी राहणार नाही परिस्थिती स्वतः तुमच्या बाजूने साथ देणार आहे मंगळाची अशी स्थिती आहे की योग्य वेळी योग्य मार्गदर्शन योग्य योग्य संधी आणि साथ तुम्हाला एकत्र मिळेल मंडळी येणारे हे पंचेचाळीस दिवस केवळ स्वप्न पाहण्याचे दिवस नाहीत तर त्या स्वप्नांना सत्यात आणण्याचा सुवर्ण काल आहे जितक्या लवकर तुम्ही पाऊल उचलाल तितक्या लवकर मंगळ तुम्हाला यश समाधान आणि जीवनाला नवी दिशा प्रदान करेल तिसरी भविष्यवाणी आहे आरोग्यात सुधारणा आणि नवजीवनशक्तीचा संचार तुळ राशीच्या जातकानो मंगळाचा हा महागोचर तुमच्या आरोग्यासाठी आणि जीवनशक्तीसाठी एखाद्या वरदानापेक्षा कमी नाही जर तुम्ही बराच काळ एखाद्या आजाराने थकव्याने मानसिक तणावाने किंवा गोंधळाने त्रस्त असाल तर येणारे पंचेचाळीस दिवस तुमच्यासाठी नवीन ऊर्जा आणि ताजेपणा घेऊन येतील वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार मंगळाचा शरीराची शक्ती धैर्य आणि जीवनशक्तीचा कारक मानले जाते मंगळाची अनुकूल स्थिती शरीराच्या प्रत्येक कोपऱ्यापर्यंत स्फूर्ती आणि जोश भरते म्हणूनच या गोचरात तुम्हाला जाणवेल की कोणत्याही मोठ्या औषध उपचाराशिवाय किंवा जटिल उपचारांशिवाय तुमचे आरोग्य हळूहळू सुधारू लागले आहे जिथे आधी झोप अपुरी अस्वस्थ आणि बैचन असे तिथे आता झोप अधिक गाढ शांत आणि समाधानकारक होईल पचन तंत्र मजबूत होईल भूक लागण्याने अन्न पसणे यात सुधारणा दिसेल शरीर हलके आरामदायी आणि ऊर्जावान वाटेल हा काळ विशेषतः त्या तुळ राशीच्या जातकांसाठी फायदेशीर ठरेल जे बराच काळ रक्तदाब पचनाचे विकार श्वसनाचे त्रास तणाव किंवा दीर्घकाळाचा थकवास सहन करत होते मंगळाची स्थिती हळूहळू तुम्हाला या समस्यांपासून बाहेर काढेल सर्वात मोठी गोष्ट म्हणजे ही सुधारणा फक्त औषधांवर अवलंबून राहणार नाही ती तुमच्या दृढ निश्चयावर विचारांवर आणि मंगळाच्या कृपेवर आधारित असेल मन मजबूत झाले की शरीर आपोआप लागेल मंडळी हे पंचेचाळीस दिवस तुम्ही तुमच्या जीवनाचा नवा आरंभ मानू शकता जुनी व्याधी सैलावरती आणि तुम्ही नव्या ऊर्जेसह नव्या आत्मबलासह आणि ताजे तवाने आरोग्यासह पुढे वाटचाल कराल चौथी भविष्यवाणी आहे आर्थिक स्थैर्य आणि बचतीचे भांडार मंगळाचा हा महागोचर तुमच्या संपत्ती आणि आर्थिक संतुलनावर थेट परिणाम घडवणार आहे यशस्वी जीवन केवळ पैशानेच मिळत नाही तर त्यामागे असते मानसिक शांती आणि आत्मविश्वास जेव्हा तुमच्याकडे संतुलित बँक बॅलन्स असतो तेव्हा मन शांत राहते भविष्यातील चिंता कमी होतात आणि जीवन अधिक सुखकर होते या पंचेचाळीस दिवसात मंगळाची दृष्टी तुमच्या बचतीवर संपत्तीवर आणि आर्थिक नियोजनावर गहन आणि सकारात्मक परिणाम करेल ज्या तूळ राशीच्या जातकांना आतापर्यंत महिन्याच्या शेवटी नेहमी पैशांची टंचाई जाणवत होती बचत करता येत नव्हती किंवा कमाई असूनही पैशांचा तुटवडा जाणवत होता त्यांच्या आयुष्यात हा काळ एखाद्या वरदानापेक्षा कमी ठरणार नाही तुम्हाला जाणवेल की नकळतच तुमच्या खर्चात संयम येत आहे अनावश्यक खर्चावर नियंत्रण मिळेल मन आपोआप बचत आणि भविष्यातील योजनांकडे आकर्षित होईल बदल ही ही, हा बदल कोणत्याही दडपणामुळे नाही तर आतून निर्माण झालेल्या जागरूकतेमुळे घडेल याचबरोबर हा काळ केवळ बचतीपुरता मर्यादित राहणार नाही मंगळ तुम्हाला निवेशाच्या संधीकडे देखील ढकलणार आहे भूमी घर सोनं किंवा सुरक्षित गुंतवणूक योजनांमध्ये तुम्हाला सुवर्ण संधी मिळू शकते फक्त लक्षात ठेवा या काळात गुंतवणूक नक्की करा पण विचारपूर्वक आणि दीर्घकालीन दृष्टिकोनातून घाई गडबडीत घेतलेला निर्णय तोटा देऊ शकतो एकंदरीतच येणारे पंचेचाळीस दिवस जातकांसाठी आर्थिक स्थैर्य बचत आणि संपत्ती वृद्धीचे दिवस ठरणार आहेत मंगळाचा हा महागोचर तुम्हाला फक्त पैसा जमा करायला शिकवणार नाही तर योजनाबद्ध बचत आणि योग्य उपयोग करण्याची सवय देखील लावेल पाचवी भविष्यवाणी आहे शत्रूंवर विजय आणि सत्याची स्थापना प्रिय तुळराशीचे जातकानो मंगळ ग्रहाचा हा महागोचर तुमच्या जीवनात न्याय आणि विजयाचा सुवर्ण काळ घेऊन आला आहे अनेक वर्षांपासून ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता तो आता तुमच्या दाराशी आला आहे तेरा सप्टेंबर पासून सुरू होऊन पुढील पंचेचाळीस दिवसापर्यंत तुम्ही तुमच्या शत्रूंवर विजय प्राप्त कराल आणि आतापर्यंत ज्या परिस्थितीने तुम्हाला गप्प केले होते जकडून ठेवले होते त्यातून आता तुम्हाला मुक्ती तुम् मिळेल जीवनात अनेकदा आपल्याला धोका विश्वासघात आणि अन्याय सहन करावा लागतो आपण सत्याच्या मार्गावर असूनही समाजाची भीती कुटुंबाची चिंता किंवा चुकीच्या लोकांची ताकद यामुळे आपण शांत राहतो ही चुप्पी हळूहळू आपल्या मनाला आत्म्याला तोडत जाते पण आता तसे होणार नाही कारण मंगळाची प्रचंड ऊर्जा तुमच्या मौनाला तोडेल आणि तुम्हाला साहस आत्मविश्वास व पराक्रमाची शक्ती देईल ही जिंक प्रतिशोधाने किंवा आक्रमकतेने होणार नाही तर रणनीती विवेक आणि ईश्वरी न्यायाच्या सहकार्याने होईल तुम्ही पाहाल की तुमचा खरेपणा आणि संयम हळूहळू जगासमोर येतील जे लोक तुमच्या विरोधात षडयंत्र करत होते किंवा तुमच्या मार्गात अडथळे आणत होते ते स्वतःच त्यांच्या कर्माच्या जाळ्यात अडकतील मंगळाचा हा गोचर तुम्हाला इतके अंतशक्ती देईल की तुम्ही काही न बोलताही तुमच्या तेजाने व व्यक्तिमत्वाने न्यायाची स्थापना कराल हा काळ तुम्हाला शिकवेल की सत्याची ताकद सर्वात प्रबळ आहे अन्याय करणारे स्वतःच उघडे पडतील आणि तुम्ही सत्याच्या मार्गावर ठामपणे अभिमानाने उभे राहाल त्यामुळे प्रिय तुळराशीच्या जातकानो ही पाचवी भविष्यवाणी म्हणजे तुमच्यासाठी एक नवी पहाट आहे जिथे शत्रू पराजित होतील सत्याचा विजय होईल आणि तुमच्या जीवनात आत्मसन्मान आत्मविश्वास आणि नवी ऊर्जा प्रगट होईल